दहा ऑक्टोबरच्या मध्यरात्री चौघांनी अवंती हाऊसिंग सोसायटीतील दोन घरामध्ये जबरी चोरी केली होती. गळ्याला चाकू लावून त्यांनी दोन्ही घरातील दागिने, रोकड चोरून नेली होती. तोंडाला मास्क लावून चौघेही चार चाकीतून पसार झाले होते. मेहरबान सिंग मायासिंग दुधानी वय चौतीस, राहणार विजयपूर, कर्नाटक. हरेश विजयकुमार रामत्री वय बत्तीस, राहणार बदलापूर, ठाणे अशी त्या संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन दुचाकी, कार आणि एक सोन्याची अंगठी, काही रोकड असा एकूण एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. चोरीच्या कारमधून फिरताना चोरटे रोड कनेक्टिव्हिटी, चोरी केल्यावर सहजपणे पळून जाता येईल असा रस्ता, सुरक्षा रक्षक, सीसीटीव्ही कॅमेरे व कंपाऊंड नसलेल्या अपार्टमेंटचा शोध घेत होते. जुना पुणा नाक्याजवळील अवंती हाऊसिंग सोसायटीवर त्यांची नजर पडली. त्यांनी चोरीचा प्लॅन बनविला. काही घरांच्या कड्या बाहेरून लावून दोन घरांना टार्गेट केले. अर्ध्या तासात चोरी करून कारमधून ते पसार झाले. चोरीची वाहने केगाव परिसरात अंधारात लावून तेथून रिक्षाने शहरात परतले. त्यामुळे ते सीसीटीव्हीत दिसले नाहीत. पोलिसांनी त्या रात्री शहरात आलेल्या रिक्षावाल्यांकडे चौकशी केली. त्यानंतर पोलिसांना चोरट्यांचा सुगावा लागला आणि तपासाची चक्रे फिरवून दोघांना जेरबंद केले. जबरी चोरीतील मुख्य सूत्रधार मेहरबान सिंग दुधानी हा दरोड्याच्या गुन्ह्यात सात वर्षे जेलमध्ये होता. शिक्षा भोगून तो तीन महिन्यापूर्वीच बाहेर आला होता. त्यानंतर त्याने चोरीची गँग तयार करून सोलापुरात चोरी केल्याची बाब समोर आली आहे. उर्वरित दोन संशयितांची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, डीबी पथकाचे प्रमुख संजय क्षीरसागर, प्रवीण चुंगे, शिवानंद भीमदे, कृष्णा बडुरे, विनोद वटकर, अमोल खरटमल, विनोद पुजारी, शशिकांत दराडे, अजय चव्हाण, आतिश पाटील, नितीन मोरे आदींनी केली आहे.
हजार पच्चीस रोजी पहाटे अ, अवंती हाऊसिंग सोसायटी अ, या एरियात एफ सी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, एका बिल्डिंगच्या अ, मध्ये चार शस्त्रधारी इसम अ, पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी करण्या चोरी केलं, अ, जबरन चोरी केलं होतं. अ, हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केले होतं. त्याबद्दल अ, अ, आपलं डी सी पी श्री तबाडे, अ, दिलीप पाटील, अ, त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं अ, दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ए सी पी पोमन साहेब, पी I Shri Raut आणि त्यांच्या डी बी पथकाच्या श्री संजय स- क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून अ, बिजापूर बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे अ, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
Yes.
अ, आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये सात वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच तीन महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे.